सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वयोवृद्ध महिलेचा खून करून चोरी करणाऱ्या दोन सराईत आरोपींना शिताफीने पकडलं.
सिंधुबाई हरिबा घाडगे वय चौऱ्याहत्तर, राहणार आरबळी या त्यांच्या शेतातील वस्तीवरील घरात एकट्याच राहण्यास होत्या. दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री जेवण करून त्या झोपी गेल्या असता अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून सोन्याचे दागिने चोरण्याच्या उद्देशानं त्यांना जबर मारहाण करून गंभीर जखमी केल्यानं त्या जागीच मरण पावल्या होत्या. याबाबत कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कामती पोलीस ठाणे हे करत होते, परंतु अद्याप हा गुन्हा उघडकीस आला नव्हता. त्यानंतर सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की या गुन्ह्यातील दोन आरोपी बेगमपूर येथील पुलाखाली थांबले आहेत. त्यानुसार पथकानं बेगमपूर इथं जाऊन सापळा लावला असता आरोपींना पोलीस आल्याचा सुगावा लागताच त्यांनी पळण्याचा प्रयत्न केला, परंतु पथकानं त्यांचा पाठलाग करून शिताफीनं ताब्यात घेतलं. सखोल चौकशी केली असता दोन्ही आरोपींनी संबंधित गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्यावरून त्यांना पुढील तपासकामी कामती पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर उदार हे करत आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक Raviraj Kamble, police head constable Prakash Karatkar, Viresh Kalshetti, police constable Harish Thorat, Rahul Dorkar, Dhanraj Gaikwad, Ajay Waghmare Ajay Waghmare, Yash Devkate, Sagar Dhore Patil, Anwar Atar, Satish Burkul यांनी बजावली.